मंदबुद्धी व शारीरिक अपंग विद्यालय इंदला फाटा अमरावतीचे आता विद्यादीप विशेष स्कूल व नूतन मूकबधीर विद्यालय असं नामकरण झालंय. या शाळेला आज अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त सौ सौम्या शर्मा चांडक यांनी दिवाळीनिमित्त भेट दिली आहे. दिव्यांग बौद्धिकक्षम विद्यार्थ्यांना विशेष शिक्षण देण्यासाठी एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून ही अनिवासी अनुदानित शाळा कार्यरत आहे. बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच त्यांच्या क्रीडा विकास व सर्वांगीण विकासासाठी त्यांना प्रशिक्षण व मार्गदर्शन केलं जात असल्याची माहिती संस्थेच्या वतीने देण्यात आली आहे. भेटीदरम्यान विद्यादीप विशेष स्कूलमधील बौद्धिक अक्षम विद्यार्थी राष्ट्रीय भारत स्पेशल ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक, रजत पदक, ब्रॉन्झ पदक अशी मेडल प्राप्त केली आहेत. अशा विद्यार्थ्यांचा आयुक्त सौम्या शर्मा यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आलाय. बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांमध्ये अनेक अभिक्षमता लपल्या आहेत. आज त्यांच्यासाठी सर्व प्रकारच्या संधी उपलब्ध आहेत. त्यांना सन्मानाने जगविणं समाजाची नैतिक जबाबदारी आहे. बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांच्या सुप्त शक्तीतून समाजाचा गौरव व लौकिक वाढणार असल्याचं मनोगत आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी यावेळी व्यक्त केलंय. याप्रसंगी जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी अमरावती ज्ञानबापून, संस्थेचे अध्यक्ष संजय गुडघे, सचिव अभिजित देशमुख, कार्याध्यक्ष अजिंक्यदादा गुडघे व स्वतंत्र सैनिक कर्नलजी गाडे कानेरकर साहेब, विद्यालयाचे मुख्याध्यापक जितेंद्र ढोले, मूकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक सचिन तामसकर, विशेष शिक्षक प्रवीण राऊत तसेच विद्यार्थी, पालक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी गीत गायन करून व आयुक्त शर्मा मॅडम यांच्या मने जिंकली आहेत व दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांना फराळ वाटप यावेळी करण्यात आलंय. Bureau report, R C N news.